अकोट बस स्थानकाची बस क्रमांक एम एच चाळीस वाय पाच सात एक चार चे चालक अमोल गावंडे राहणार अकोट हे सोमवार रोजी चार वाजताच्या सुमारास अकोट ते नागपूर बस घेऊन जात असताना खोलापुर फाट्याजवळ दहा ते पंधरा लोकांनी बस थांबविण्यास सांगितले. मात्र त्या ठिकाणी बस स्टॉप नसल्यामुळे चालकाने बस ही खोलापुर फाट्याजवळ थांबवली. त्या दरम्यान बसच्या मागे दोन ते तीन अज्ञात लोकांनी येऊन बस चालकासोबत बस का नाही थांबवली म्हणून बाचाबाची सुरू केली. या दरम्यान त्यातीलच एका अज्ञात व्यक्तीने मागून येऊन बस चालकावर पाईपाने अचानक वार केला. या चालकाच्या तोंडाला गंभीर जखम झाली. त्यावेळी घटनास्थळी सुदैवाने खोलापुर पोलीस स्टेशनचे ठाणेदार वर्गे हे वेळेवर हजर झाल्यामुळे पुढील अनर्थ टळला गेला.
त्यांची आणि काही लोक गाडी थांबवण्यासाठी रोडवर उभे होते. म्हणजे जवळपास असतील ते आठ दहा जणं, आठ दहा जणाच्या वरती पंधरा ते वीस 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 जणं असतील.
हं.
त्यांनी गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला की बा गाडी थांबवा, काही प्रवासी असतील तर उतरून जा. मी मागं पाहिलं, मागं कोणी प्रवासी उतरणारं कोणी नव्हतं. त्यांनी आणि मी तिथं गाडी न थांबवता मग स्टॉपला थांबवली. तर दोघंजणं मागून आले. का त्यांनी मला शिवीगाळ केली की तेरे को दिख तेरे को मैंने हात बताया, गाडी क्यों नहीं रुकाया. आणि मी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला की बा आमचा स्टॉप तो नाही आहे, आम्हाला आणि उतरणारं पण कोणी नव्हतं. जर उतरणारं असता तर मी थांबवली पण असती, पण उतरणारं कोणी नसल्यानंतर आम्हाला आमचा तिथं थांबून विषयच नव्हता, काही थांबण्याचा विषय नव्हता.
हं. हं.
म्हणून मी गाडी स्टॉपला आणून थांबवली. त्यांनी परत मला शिवीगाळ केली आणि तेरे को हात बताया मैंने, तू रुका क्यों नहीं, गाडी क्यों नहीं रुकाया, अशा शिवीगाळ करत मला अर्वाच्य भाषेत बोलले.
हं.
त्यातलाच एका जणांनी लगेच लगेच पाईप माझ्या याला मारला.
हं.
म्हणजे पाईपाने मला माझं मुं असं खिडकीतून मी त्यांच्यासोबत बोलून राहिलो होतो, लगेच पाईपाने माझ्यावर वार केला.
सदर बस ही पोलिसांनी ठाण्यात घेऊन गेल्यानंतर चालकाच्या फिर्यादीनुसार अज्ञात आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चालकावर झालेल्या हल्ल्यानंतर घटनास्थळी शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट यांनी आपल्या पदाधिकारी यांच्यासह पोलीस स्टेशन येथे जाऊन आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. अज्ञात आरोपीवर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून आरोपींचा शोध घेणे सुरू आहे व पुढील तपास खोलापुर पोलीस करीत आहेत.
अ, आज रोजी अ, खोलापूरपासून काही अंतरावर अ, का काही इसमांनी बसला थांबण्याचा इशारा केला आणि तिथे बसचा थांबा नसल्यामुळे बस चालकाने बस तिथे थांबवली नाही. त्यानंतर ते बस चालक अ, हे बसस्टॉप खोलापूर येथे बस थांबवली तेव्हा त्यांचा पाठलाग करत ते इसम पाठीमागून मोटरसायकलने आले, बस चालकाशी वाद घातला आणि बस चालकाला मारहाण केली. त्याबद्दल आपण अ, गुन्हा नोंद करत आहोत आणि आरोपी अटकसाठी, आरोपीवर कारवाई करण्यासाठी पथक रवाना केलेले आहे आणि कारवाई चालू आहे.
किती आरोपी आहेत त्याच्यात?
अ, दोन आरोपी आहेत.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.